MySQL database ट्युटोरियलमधील पहिला व्हिडिओ आहे, ज्यामध्ये आपण डेटाबेस कसा क्रिएट करायचा, डेटाबेस कसे पाहायचे बघायचे किंवा डेटाबेस कसा वापरायचा हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर त्यासाठी आपण पहिल्यांदा CREATE DATABASE काय लिहायचं आहे, CREATE DATABASE आणि डेटाबेसचं नाव लिहायचं आहे. आता डेटाबेस सपोज समजा जर डेटाबेसचं नाव ABCD हा डेटाबेस आपल्याला क्रिएट करायचा आहे किंवा पर्सन, स्टुडंट अशा कोणत्याही नावाचा आपण डेटाबेस क्रिएट करू शकतो. आता मी SCH school नावाचा डेटाबेस तयार करतो. जसं मी एंटर करेन तसेच query okay, one row affected म्हणजे एक रो मध्ये डेटाबेस क्रिएट झाला आहे, ते पण 0.03 सेकंदामध्ये. आता आपण काय करायचं आहे, या डेटाबेस सारखे आणखीन किती डेटाबेसेस या MySQL command line क्लायंटमध्ये आहेत हे चेक करायचं आहे, जे आपण मॅन्युअली तयार केले गेलेले आहेत. तर त्यासाठी शो डेटाबेसेस ही क्वेरी आहे. या क्वेरीला रन केल्यानंतर आपल्याला या संपूर्ण डेटाबेसमध्ये कोणकोणते मॅन्युअल डेटाबेसेस आहेत यांची नावे आपल्याला मिळाली आहेत. तर त्यानंतर आपण <clears throat> how to use database हा पॉइंट बघणार आहोत. तर आपण यामध्ये यूज करणार आहोत आपण तयार केलेला डेटाबेस कोणता, आपण स्कूल या नावाने डेटाबेस क्रिएट केला होता. तर त्या स्कूल नावाच्या डेटाबेसचा वापर आपण इथे किंवा यापुढे करणार आहोत. यूज डेटाबेसचं नाव SCHOOL school असं केल्यामुळे डेटाबेस चेंज्ड असा मेसेज आपल्याला दिसेल. हा मेसेज दिसल्यानंतर आपण स्कूल या डेटाबेसचा वापर करू शकतो, पण आपण यापुढे रोहित नावाच्या डेटाबेसचा वापर करणार आहोत. जर आपल्याला या स्कूल या डेटाबेसमधून रोहित या डेटाबेसमध्ये जायचं असेल तर आपण इथे यूज रोहित हे लिहिणार आहोत. हे लिहिल्यानंतर म्हणजेच ही क्वेरी रन केल्यानंतर डेटाबेस चेंज्ड असा मेसेज येईल, म्हणजेच रोहित नावाचा डेटाबेस वापरात आलेला आहे. यापुढे आपण या रोहित नावाच्या डेटाबेसमध्ये टेबल क्रिएट करणार आहोत व विविध प्रकारचे क्वेरीज रन करणार आहोत जे टेबलवर होणार आहेत, टेबलमधील डेटावर.
यापुढे आपण टेबल कसा क्रिएट करायचा, या पुढील व्हिडिओमध्ये आपण टेबल कसा क्रिएट करायचा हे पाहणार आहोत.